रशिया एक असा देश जो अगदी इतिहासापासून ते आजपर्यंत आपला दबदबा जगातील अनेक देशांवर ठेवत आला आहे. हा देश पूर्व युरोप आणि उत्तर आशियातील एक देश आहे. हा जगातील सर्वात मोठा देश आहे जो 11 टाइम झोनमध्ये पसरलेला आहे आणि 14 देशांशी जमिनीच्या सीमा भागांशी जोडला आहे. पण याच रशियाशी कोणी पंगा का घेत नाही? अमेरिकासारखा देश याच रशियाशी पंगा घेण्यासाठी 4 वेळा विचार करतो आणि याच देशाचे राष्ट्राध्यक्ष पुतिन हे 4 वर्षांनी 5 डिसेंबरला भारताच्या दौऱ्यावर आले होते आणि त्यांचा हा दौरा 2 दिवसांचा होता. या दौऱ्यात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या बैठकीत संरक्षण, व्यापार, ऊर्जा आणि आर्थिक सहकार्य यासारख्या महत्त्वाच्या विषयावर चर्चा झाल्या. पण हाच रशिया देश एवढा Powerful कशामुळे आहे आणि या रशियाशी कोणी पंगा का घेत नाही तेच आपण बघणार आहोत. तेव्हा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार मंडळी, मी विठ्ठल, तुम्ही बघताय vedh.com. रशिया हा देश जेवढा आकाराने मोठा दिसतो ना, तसाच तो Powerful असण्यामागची कारणं देखील खूप मोठी आहे. रशिया Powerful असण्यामागचं सर्वात मोठं कारण म्हणजे जेव्हा 1991 मध्ये सोव्हिएत या महासत्तेचा अंत झाला आणि त्यानंतर संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेत sohviat युनियनची कायमस्वरूपी जागा रशियाला भेटली. कारण रशियाला sohviat युनियनचे कायदेशीर उत्तराधिकारी म्हणून मान्यता देण्यात आली होती. तसेच या जागेसोबत त्यांना व्हिटो पॉवर सुद्धा भेटला. आता तुम्ही म्हणाल व्हिटो पॉवर म्हणजे काय, तर आपण थोडंसं सविस्तर बघू. संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषद ही संयुक्त राष्ट्र संघाचा एक मुख्य भाग आहे. या सुरक्षा समितीवर जागतिक सुरक्षा आणि शांतता राखण्याची जबाबदारी असते. एकूण 15 सदस्य असणाऱ्या या सुरक्षा परिषदेत 5 स्थायी सदस्य तर 10 अस्थायी सदस्यांचा सहभाग असतो. संयुक्त राष्ट्र संघाच्या परिषदेत कोणताही प्रस्ताव पारित करण्यासाठी 9 मतांची गरज असते. संयुक्त राष्ट्र परिषदेच्या नियमानुसार प्रस्ताव पारित करण्यासाठी लागणाऱ्या 9 मतांपैकी एक मत हे स्थायी सदस्य समितीने घेतलेल्या एका मतावर अवलंबून असते. याच स्थायी सदस्यांमध्ये अमेरिका, फ्रान्स, इंग्लंड, रशिया व चीन आहे. यामध्ये जगातील कोणताही देश किंवा आंतरराष्ट्रीय संघटनाने एखादा मोठा निर्णय घेतला तर या निर्णयात या 5 राष्ट्रांचा होकार असावा लागतो. यापैकी एकाही राष्ट्राने व्हिटो म्हणून संमती न दिल्यास तो निर्णय फेटाळला जातो व तो निर्णय रद्द होतो. तर sohviat युनियनने 1973 पर्यंत 128 व्हिटोपैकी 109 वेळा व्हिटो एकट्याने वापरला होता आणि आजही रशिया हाच वारसा चालवत आहे. हा व्हिटो पॉवर म्हणजे रशियासाठी एक अवैध कायदेशीर कवच आहे. ते काही करू शकतात, पण त्यांना आंतरराष्ट्रीय कायद्याच्या चौकटीत शिक्षाही होत नाही, कारण ते स्वतः कारवाईला व्हिटो करतात. तर 1950 मध्ये संयुक्त राष्ट्र संघाच्या सुरक्षा परिषदेत भारताला स्थायी सदस्य होण्याची संधी भेटली होती. मात्र तत्कालीन पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांनी ही संधी नाकारल्यामुळे भारताऐवजी चीनला स्थायी सदस्य म्हणून संधी भेटली. अनेक वेळा भारताने संयुक्त राष्ट्र संघाच्या सुरक्षा समितीत स्थायी सदस्य होण्यासाठी प्रयत्न केले, मात्र मोठ्या देशांचा पाठिंबा असूनही भारताला आजपर्यंत यश आलं नाही. याचाच तोटा आपल्याला 2009, 2016 आणि 2017 या साली झाला. मसूद अझहरला जागतिक दहशतवादी भारतानं घोषित केलं होतं, पण या प्रस्तावाला चीनने व्हिटो पॉवरचा वापर करून विरोध केला होता. त्यामुळे हाच व्हिटोचा पॉवर रशियाकडे असल्यानं त्यांचा दबदबा जगातील अनेक देशावर आपल्याला बघायला भेटत आहे.
तसेच रशिया हा जगातील सर्वात मोठा देश आहे, म्हणजे 1.7 कोटी चौरस किलोमीटरपेक्षा जास्त क्षेत्रफळ असलेल्या पृथ्वीवरच्या एकूण जमिनीच्या 8व्या भागावर फक्त रशियाच आहे, जो युरोप आणि आशिया या दोन खंडावर पसरलेला आहे. त्याच्या याच विशाल आकारामुळे दुसरा कोणत्याही देशाला रशियावर आक्रमण करून तो जिंकणं जवळपास अशक्य आहे. हा विशाल भूभाग कोणत्याही शत्रूला थेट आक्रमण करण्यास परावृत्त करतो. थोडक्यात रशियाला कोणी घाबरत असेल तर त्याचे एक कारण म्हणजे त्याचा भूभाग आहे. आता रशियाला खरी पॉवर अजून कशातून मिळते तर जगातील सर्वात मोठी शस्त्र, अणुबॉम्ब आणि प्रचंड सैन्य. आणि या सगळ्यांमध्ये सर्वात महत्त्वाचा भाग आहे तो म्हणजे त्यांच्याकडे असलेले अणुबॉम्ब. रशियाकडे जगाला हादरून सोडण्याची क्षमता आहे. रशियाकडे जगातील सर्वात मोठा विशाल असा अणुअस्त्र साठा आहे. त्यांच्या अणुअस्त्राचे आकडे पाहूनच जगाला मोठा धक्का बसतो. मार्च 2024च्या सरासरी आकडेवारीनुसार रशियाच्या लष्करी गोदामामध्ये अंदाजे 5580 अणुबॉम्ब आहे, जे अमेरिकेनंतर सर्वाधिक आहे. ही शस्त्र हिरोशिमा नागासाकीवर टाकलेल्या बॉम्बपेक्षा 4 पट जास्त विध्वंसक आहे. म्हणजे जगामध्ये सर्वात जास्त अणुबॉम्ब साठा रशियाकडेच आहे. ही संख्या कोणत्याही देशासाठी खूप मोठी आहे आणि त्यामुळेच रशियाकडे जगाचं नेहमी लक्ष असतं. म्हणूनच अमेरिका आणि नाटो सारखे शक्तिशाली देश मागील 3 वर्षापासून चाललेल्या युक्रेन रशिया युद्धात रशिया विरुद्ध थेट उतरण्याची हिंमत कोणी केली नाही आणि करत नाही, कारण त्यांना ही भीती सारखी सतावत असते की जर त्यांनी रशियावर थेट हल्ला केला तर रशिया याच 5580 अणुबॉम्बचा वापर करून जगाच्या नकाशावर काही मोठे देश पुसून टाकू शकतो. याचा परिणाम तिसऱ्या महायुद्धात होईल, जे खूप भयानक असेल. आता अणुबॉम्बची ताकद बाजूला ठेवली तर रशियाची आर्मी देखील खूप मोठी ताकदवान आहे. सध्याच्या काळात रशियाची सेना जगातील सर्वोच्च पातळीची 2 नंबरची सर्वात मोठी लष्करी शक्ती आहे. रशियन सैन्याकडे सुमारे 1.5 कोटी सक्रिय सैनिक आहे. याशिवाय त्यांच्याकडे 20 लाखापेक्षा जास्त राखीव सैनिक आहे. या विशाल लष्करावर रशिया मोठा पैसा खर्च करतो. 2024 साठी रशियाचा लष्करी खर्च अंदाजे 149 अब्ज डॉलर्स इतका प्रचंड आहे. हा खर्च रशियाच्या एकूण GDPच्या 6.2% संरक्षणावर खर्च करतो. यावरून स्पष्ट होते की रशिया आपल्या संरक्षणावर आणि युद्ध क्षमतेवर किती जास्त भर देतो. रशिया फक्त जुनी शस्त्र ठेवत नाही, तर ते नवीन आणि अत्याधुनिक शस्त्रावर काम करत आहे. त्यांच्याकडं RS-24 आणि RS-25 यासारखी अत्यंत विनाशकारी मिसाईल आहे, जे अगदी अमेरिकेपर्यंत हल्ला करू शकतात. पण रशियाला जगावर आपला प्रभाव टाकण्यासाठी अजून एक अत्यंत प्रभावी शस्त्र भेटलंय, ते म्हणजे नैसर्गिक वायू आणि तेल. यालाच आंतरराष्ट्रीय राजकारणामध्ये जिओ इकॉनॉमिक्स वेपन असे म्हणतात. रशिया हा देश जगातील टॉप 3 क्रूड तेल उत्पादकापैकी एक आहे. अमेरिका आणि सौदी अरेबियासोबत या यादीत तो नेहमीच असतो. जगाला जेवढा क्रूड तेला पुरवठा होतो त्यापैकी जवळपास 12% पुरवठा एकटा रशिया करतो. पण यामध्ये खरी गोष्ट आहे ती म्हणजे नैसर्गिक वायू. नैसर्गिक वायूच्या बाबतीत रशियाची ताकद अजून मोठी आहे. रशिया हा जगातील सर्वात मोठा नैसर्गिक वायू उत्पादक आहे आणि जगातील सर्वात मोठा वायू निर्यातदार आहे, कारण त्यांच्याकडे जगातील सर्वात मोठे नैसर्गिक वायू साठे आहे. याचा अर्थ सर्वात जास्त नैसर्गिक वायू दुसऱ्या देशांना विकणारा देश रशिया आहे.
याच वायूंच्या विक्रीमुळे रशियाने युरोपवर आपली मजबूत पकड निर्माण केली आहे. 2021च्या वर्षांचे आकडे पाहिले तर युरोपीय युनियनच्या एकूण वायू मागणीपैकी तब्बल 40 ते 50% वायू पुरवठा एकट्या रशियाने केला होता. म्हणजेच युरोपातील जर्मनी, इटली, तुर्की आणि इतर अनेक मोठे देश त्यांच्या दैनंदिन गरजांसाठी आणि उद्योगांसाठी पूर्णपणे रशियाच्या गॅसवर अवलंबून होते. याशिवाय रशियाने आशिया खंडात चीनसाठी देखील पॉवर ऑफ सायबेरिया नावाची मोठी गॅस पाईपलाईन टाकली आहे, जेणेकरून भविष्यात जर युरोपकडून मागणी कमी झाली तर आशियातील बाजारपेठेत त्यांचा गॅस विकला जाईल. या सगळ्याचा अर्थ काय होतो? याचा अर्थ सरळ आहे की रशियाने आपला गॅस पुरवठा कधी थांबवला तर युरोपमध्ये मोठे राजकीय आर्थिक संकट उभं राहू शकतं. याचा परिणाम थेट युरोपातील सामान्य नागरिकांवर होऊ शकतो. विशेष म्हणजे हिवाळ्यात जेव्हा प्रचंड थंडी असते तेव्हा या थंडीत लोक गोठून जाऊ नयेत यासाठी युरोपीय देशांना ऊर्जा हवी असते. या गरजेमुळे युरोपीय देशांना अनेकदा रशियाच्या आक्रमक कृत्याकडं किंवा आंतरराष्ट्रीय नियमांचे उल्लंघन करण्याकडे दुर्लक्ष करावं लागतं. जेव्हा रशियाने युक्रेनवर हल्ला केला तेव्हा युरोपातील अनेक देशांना रशियावर कठोर आर्थिक निर्बंध लादताना हात आखडता घ्यावा लागला. याचे मुख्य कारण होते की त्यांना स्वतःच्या ऊर्जा सुरक्षेची भीती होती. तर मंडळी, विशेष म्हणजे रशियाचे हॅकर सुद्धा जगभरातील देशाच्या महत्त्वाच्या पायाभूत सुविधांना लक्ष्य करत आहे, ज्यामध्ये वीज, पाणी, वित्तीय संस्था, आरोग्य सेवा आणि दूरसंचार यांचा समावेश आहे. हे हल्ले हेरागिरी, डेटा चोरी, राजकीय प्रचार आणि सेवांमध्ये व्यत्यय आणण्यासाठी केले जातात. युक्रेन युद्धादरम्यान रशियाच्या सायबर हल्ल्यांमध्ये वाढ झाली असून ते युरोप आणि अमेरिकेसह अनेक राष्ट्रांना लक्ष्य करत आहे. यावरून आपल्याला समजतं रशिया का Powerful आहे. त्यांनी अगदी इतिहासापासून ते आजपर्यंत आपला दबदबा जगातील अनेक देशावर ठेवत आली आहे. त्यामुळेच आजच्या जगात रशिया एक महासत्ता आहे, ज्याला जगातील कोणताही देश थेट आव्हान देऊ इच्छित नाही. तर तुम्हाला रशियाची विशेष माहिती कशी वाटली, तसेच रशियाची कोणती गोष्ट सर्वात Powerful वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तसेच अशीच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी vedh.comला सबस्क्राईब करायला विसरू नका.